सर्व भारतीय आर्मीसाठी श्री स्वामींचरणी प्रार्थना. आज ते आहेत म्हणून आपण सुरक्षित सही सलामत आपल्या घरी आहोत. तर इकडे माझ्या चॅनलचे 7K complete झाले होते. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. असेच मला सपोर्ट करत राहा. हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तर शुभ सकाळ सगळ्यांना. आज खूप सुंदर दिवस आहे, कारण की पावसाचं वातावरण झालेलं आहे. खूप दिवसानंतर उन्हाचं वातावरण कमी होऊन पाऊस पडलेला आहे. झाडंही फ्रेश झालेली आहेत. श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना परत एकदा. तर इकडे सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या पूजेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. पूजेला लेट झालेला होता, कारण की कस्टमर होते, शुक्रवार आहे त्याच्यामुळे. तर इकडे आहे ना, आज बाजारच्या दिवशी पण पाऊस झालेला आहे खूप सारा. तर पाहू शकता, पाऊस चालूच होता. मी शॉपमध्ये आले होते, तर मस्त वातावरण झालेलं आहे. एवढ्या दिवसाच्या उन्हानंतर, गरमाईनंतर न हा पाऊस एकदम थंडावा गारवा निर्माण केला. तर इकडं माझं पार्सल आलेलं होतं शॉपचं, म्हणजे दुकानाच्याच ह्याच्यासाठीचं होतं. मी तुम्हाला दाखवते ओपन करून. मी हे पार्सल मागवलं होतं मिशोवरून. 167 रुपयाला पडलेलं आहे. एकदम कॉस्ट फ्री, म्हणजे मला खूप स्वस्त पडलं असं मला वाटतं. तर इकडं मी पापण्या कर्ल्स करायचं मागवलं होतं, पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर ती ह्याच्यामध्ये अटॅचमध्ये मला काजळ, आयलॅशेस आणि आयलॅशेसचा जो ग्लो असतो तो, त्याचबरोबर ती आणखी बरंच म्हणजे 2-3 प्रकारचं होतं. तर मी तुम्हाला दाखवते, हे ग्लो आलेला आहे जे आयलॅशेस चिटकवण्यासाठी येतो. याच्याशिवाय आयलॅशेस चिटकत नाही आहेत. आणि आता सध्या आता तुम्हाला माहिती आहे, सीझन चालू आहे लग्नाचा. ह्याच्यामध्ये 5 आयलॅशेस मला भेटलेले होते. तर मार्क्स कंपनीचे आहेत, खूप छान आहे. मी अगोदरही यूज केले होते हे. तर कमी कॉस्टमध्ये मला खूप म्हणजे प्रॉफिट म्हणजे चांगलं भेटलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामधलं जे काजळ आहे ना, तेही खूप छान आहे. सगळे म्हणतात बरं का, मिशोवरची शॉपिंग वगैरे काही चांगली नसते, ॲपवरचे वगैरे चांगले प्रोडक्ट नसतात. पण मी खरं सांगितलं तर एखादं वस्तू माझी मला रिटर्न करावी लागली, नाहीतर माझ्या प्रत्येक वस्तू चांगल्याच आलेल्या आहेत. मी रिव्ह्यू बघून घेते कस्टमरचे कसे आहेत कसे नाही आहेत. आणि मान्य आहे की आपल्याला पसंत पडलं नाही की आपण रिटर्न करू शकतो, हो ती ही फॅसिलिटी आहे आणि रिटर्नही होतं. तर काजळामध्ये हा एक प्रकार आलेला आहे ब्राऊन शेडमध्ये. तर मला नक्की सांगा की काजळ आहे की दुसरं काही आहे ते. मी अगोदर ह्याला यूज केलेलं नाही आहे, पण पाहूयात कसं काय आहे ते. तर ह्याच्यातलं जे काजळ आहे ना, ते ब्रशनी लावायचं आहे आणि खूप छान म्हणजे वॉटरप्रूफ आहे. मी तुम्हाला पुढे दाखवेलच.
मी प्रोडक्ट सगळं चेक करून घेते अगोदर, ती काजळ ते लागते की नाही. तर पाहू शकता एकदम व्यवस्थित त्याचं शेड आहे. तर त्याचबरोबर ती याच्यामध्ये एवढं साहित्य सगळं आलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हे 5 प्रकारचे आयलॅशेसचा ग्लू, काजळ आणि हे जे 2 ब्रश आहेत ते काजळ आणि I liner लावायचे आणि हे कर्ल्स करायचे आहेत आयलॅशेस. तर इकडं मी काजळ लावून पाहते की कसं लागलेलं आहे. तर ब्रशने एकदम खूप छान काजळ लागलेलं आहे आणि माझ्या डोळ्यामध्ये पाणीही आलं होतं आणि हे वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे काजळही पसरलेलं नाही आहे. कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. का खाली डमू आंबा खाते तू?
हा, सकाळी असंच कुई चुकते, कुई चुकते. इथं खायला दिला कुई असा काढते. आहे का बघ कसं तोडून काढते हो. आहे का कुल्फी.
खा पिले. तू कुठे पिलो? कुठे आंबा?
मग आता काय करू?
या या कर, या या कर. आमच्या पिल्लूला आंबा लई आवडतो. पिल्लूलाच नाही तर आमच्या तिन्ही पिल्लांना आंबा खूप आवडतो. संध्याकाळी जेवताना आंबे कापले होते इकडे. चला तर मग आजच्या व्हिडिओची एंड इथंच करूयात. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजून 10Kपर्यंत नेऊन पोचवा मला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.